नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं जस्ट फॉर हार्ट्सच्या युट्यूब चॅनेलवर स्वागत करते. Pre workout meal आणि post workout meal ह्याच्याबद्दल बरेच डिबेट आहे. तुमच्यापैकी किंवा तुमच्या घरामध्ये कोणी जिममध्ये जात असेल तर त्यांना खूप क्रेज असते की pre workout मी काय खाऊ आणि post workout मी कोणता शेक घेऊ, राईट? सो ह्याच विषयाबद्दल आज आपण बोलणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा आणि अजून तुम्ही जॉईन नसेल केलेलं तर खालती एक फक्त एकोणतीस रुपये भरून तुम्ही आमचं चॅनेल जॉईन करू शकता, जेणेकरून आम्ही ही सगळी जी मोफत माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतोय त्याला तुमचा थोडासा हातभार लागेल. सो मला तुम्ही एक सांगा, आज आपण ह्या विषयाबद्दल बोलणार आहोत की pre workout meal मध्ये काय असलं पाहिजे किंवा काय नसलं पाहिजे. पण तुम्ही जेव्हा तुमचा व्यायाम करता किंवा तुमचं व्यायामाचं रुटीन चालू असतं तेव्हा तुम्ही अशा कुठलं पर्टिक्युलरली गोष्टी खाण्याचा काळजी घेता का की मला व्यायामाच्या आधी ह्या गोष्टी खायच्या आहेत किंवा व्यायामाच्या नंतर ह्या गोष्टी खायच्या आहेत? खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. मला तुमचे कमेंट्स बघायला आणि त्यांना रिस्पॉन्स करायला खूप आवडतं. सो नक्की तुम्ही कमेंटमध्ये तुम्ही काय घेता pre workout meal हे नक्की लिहा, राईट? सो आता थोडक्यात आपण जाणून घेऊ की pre workout किंवा post workout meal हे ह्याच्याकडे लक्ष देणं का आवश्यक आहे. तर सगळं आपण म्हणजे व्यायाम करतो किंवा आपण आहाराकडे, योग्य आहार किंवा आपल्या diet कडे लक्ष देतो, ह्याचा गोल एकच असतं की आपलं आरोग्य सर्वोत्तम राहावं आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचे आजार होऊ नये. आता बरेचदा आपण व्यायाम जो करत असतो त्याच्यामध्ये आपले काही स्पेसिफिक गोल्स असू शकतात. म्हणजे तुमच्यापैकी बरेच जण वजन कमी करण्यासाठी करतात, काही जण मसल्स बिल्ड करण्यासाठी करतात, काही जण फॅट लॉससाठी करतात, काही जण हॉर्मोन्स बॅलन्स करण्यासाठी करतात, तर काही जण जे आहेत ते फक्त स्ट्रेस कमी करण्यासाठी व्यायाम करत असतात, बरोबर? सो ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपला आहार कसा आहे हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आणि जर का तुमचा हेल्थ गोल असेल की तुम्हाला शरीरामधले फॅट्स बर्न करायचे किंवा मसल्स इम्प्रूव्ह करायचे आहेत, तर मग pre workout म्हणजे एक्सरसाइजच्या आधी आपण काय घेणार आणि एक्सरसाइजच्या नंतर आपण काय खाणार ह्याकडे कटाक्षाने लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. सो एक्सरसाइजच्या आधी आपल्याला काही खायचं असेल तर एक महत्वाचा नियम लक्षात ठेवला पाहिजे की किमान तीस ते पस्तीस मिनिटं आपण एक्सरसाइजच्या आधी काही खाऊ नये. म्हणजेच की तुमचं जे pre workout meal आहे ते तुमचा व्यायाम सुरू व्हायच्या आधी साधारण अर्धा तास तुम्ही घेणं आवश्यक आहे. आणि ह्या pre workout meal मध्ये आपण अगदी सिम्पल कार्बोहायड्रेट्स आणि प्रोटीन्स यांचे कॉम्बिनेशन्स घेऊ शकतो, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये जे ग्लायकोजन स्टोअर किंवा फॅट्स जे स्टोअर केलेले आहेत ते सुद्धा एक्सरसाइजमध्ये वापरले जातील आणि आपलं जे एक्सरसाइजचं गोल आहे ते अचीव्ह होईल, बरोबर? सो साधारणपणे आपल्याला जेव्हा एक्सरसाइजच्या आधी खायचं असतं तर आपण काय कुठल्या प्रकारच्या गोष्टी घेऊ शकतो की तुम्ही एक फ्रूट घेऊ शकता, म्हणजे सफरचंद किंवा केळ झालं आणि त्याच्याबरोबर तुम्ही सिम्पल प्रोटीन्स घेऊ शकता, म्हणजे बॉइल्ड एग झालं किंवा पनीर झालं, सोयाबीन झालं किंवा स्प्राउट्स घेऊ शकता. मग स्प्राउट्समध्ये आपल्याला दोन्ही मिळतं, कार्बोहायड्रेट्स मिळतात आणि आपल्याला प्रोटीन्स पण मिळतात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, व्यायाम करायच्या आधी खूप जास्त भरपेट नाही खायचं, बरोबर? सो किती ग्रॅम प्रोटीन तुम्ही प्रिसाइजली घेतलं पाहिजे किंवा किती ग्रॅम कार्बोहायड्रेट घेतलं पाहिजे हे बऱ्याच साऱ्या पॅरामीटर्सवरती अवलंबून असतं. तुम्ही जेव्हा माझ्याशी कन्सल्टेशन घ्यायला याल तर तिथे आपण तुमचं एक्सरसाइजची इंटेन्सिटी काय आहे, तुमचे हेल्थ गोल्स काय आहेत, तुमचं वजन काय आहे, त्यानुसार मी तुम्हाला सांगेन की तुमचं pre workout meal किती असलं पाहिजे आणि त्याचं कंपोजिशन कसं असलं पाहिजे. आत्ता फक्त आपण जुजबी जाणून घेऊ की त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट आणि प्रोटीन्स असले पाहिजे आणि कशा प्रकारे आपण ते कॉम्बिनेशन्स करू शकतो. सो हे झालं आपलं pre workout meal. आता जेव्हा आपण एक्सरसाइज करत असतो तेव्हा सुद्धा मी जसं मागच्या आठवड्यातलं सुद्धा आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एक्सरसाइज करत असताना सुद्धा आपल्याला थोडंसं पाणी पित राहणं अत्यंत आवश्यक आहे. सो साधारण आपलं एक्सरसाइजच्या आधी जर का तुम्ही म्हणजे तुमचा कार्डिओ एक्सरसाइज असेल किंवा तुम्ही आज कार्डिओ वर्कआउट करणार असाल, मग ते रनिंग असू दे, ट्रेडमिलवरती पळणं असू दे किंवा जॉगिंग असू दे किंवा ट्रेकिंग असू दे, सिप बाय सिप पाणी पिणं आवश्यक आहे. सो व्यायाम सुरू करायच्या आधी किमान एक अर्धा लिटर पाणी तुम्ही पिऊ शकता अर्धा तास आधी. व्यायाम करताना तुम्ही दोनशे ते अडीचशे एम एल पाणी पिऊ शकता आणि व्यायाम झाल्यानंतर मग पूर्ण दिवसभर किंवा त्याच्या व्यतिरिक्त जी तुमची बाकीची पाण्याची रिक्वायरमेंट आहे ती तुम्ही फुलफिल करू शकता. सो हे जे मी आता पाण्याचं जी गरज सांगितली ती पर्टिक्युलरली कार्डिओ एक्सरसाइजसाठी होती. जर का आपण स्ट्रेंथ ट्रेनिंग करणार असू किंवा बाकी कुठला दुसरा गेम असेल तर त्या आधी अर्धा लिटर पाणी पिण्याची गरज नाही. तेव्हा तुम्ही फक्त समजा एक शंभर ते दीडशे एम एल जरी पाणी प्यायलात तरी सुद्धा बास आहे, जेणेकरून आपल्या बॉडीमध्ये खूप डिहायड्रेशनमध्ये जाणार नाही बॉडी. आणि जसं गरमीच्या दिवसांमध्ये वॉटर लॉस होतो, स्वेटिंग होतं, त्यामुळे डिहायड्रेशन होऊ नये ह्याची काळजी घेणं अत्यंत आवश्यक असतं. त्यासाठी पाणी पिणं आपल्याला आवश्यक आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपण काही इलेक्ट्रोलाइट्स म्हणजे ओ आर एस किंवा काही पोस्ट वर्कआउट आपल्याला कॉम्बिनेशन्स किंवा ऑप्शन्स मिळतात मार्केटमध्ये. सो हे मार्केटमध्ये कुठलेही सप्लिमेंट्स आणण्याच्या ऐवजी तुम्ही जर का साधं लिंबू सरबत घेतलं, त्याच्यामध्ये एक चमचा किंवा अर्धा चमचा साखर, एक चमचाभर मीठ आणि अर्धा लिंबू घातलं तरी हे तुमचं best post workout meal drink असू शकतं. सो आपण pre workout पाहिलं, वर्कआउट करत असताना किती पाणी पिणं आवश्यक आहे ते पाहिलं. आता एक्सरसाइज झाल्यानंतर पोस्ट वर्कआउटमध्ये आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला परत कार्बोहायड्रेट्स आणि प्रोटीन्स घ्यायचे आहेत. आता जर का तुम्हाला फॅट लॉस करायचा असेल किंवा तुम्हाला वजन कमी करायचं आहे तर साधारण एक्सरसाइज नंतर चाळीस ते पन्नास मिनिटं तुम्ही काही खाऊ नका आणि पर्टिक्युलरली कार्बोहायड्रेट्स खाऊ नका. सो चाळीस पंचेचाळीस मिनिटानंतर मग तुम्ही कार्बोहायड्रेट्स घेऊ शकता प्रोटीन्सच्या बरोबर. म्हणजे काय की तुम्ही जर का सकाळी ब्रेकफास्टच्या आधी घेत असाल, करत असाल तुमचा एक्सरसाइज, तर मग तुम्ही पोहे घेऊ शकता एक प्लेट आणि त्याच्याबरोबर पन्नास ग्रॅम पनीर घेऊ शकता. तुम्ही दोन ते तीन स्लायसेस ब्रेड घेऊ शकता, त्याच्याबरोबर दोन बॉइल्ड एग वाईट्स घेऊ शकता, राईट. जर का तुम्ही संध्याकाळी एक्सरसाइज करत असाल, म्हणजे ती तुमची रात्रीच्या जेवणाची वेळ येत असेल, तर मग तेव्हा तुम्ही एक वाटी भात घेऊ शकता आणि त्याच्याबरोबर एक वाटी राजमा किंवा छोलेची उसळ घेऊ शकता आणि थोडंसं सॅलड घेऊ शकता. सो ह्यानुसार तुम्ही तुमचे post workout किंवा pre workout meals जे आहेत हे प्लॅन करू शकता. मी परत हेच म्हणेन की ह्याच्यामध्ये किती क्वांटिटी असलं पाहिजे, किती ग्रॅम प्रोटीन्स तुम्हाला मिळायला पाहिजे, हे बऱ्याच साऱ्या पॅरामीटर्सवरती अवलंबून असतं की तुम्ही कोणता गेम खेळताय, की तुमचा आत्ता व्यायाम कुठल्या प्रकारचा आहे त्यावरती अवलंबून असतं, तुमचं आत्ता वय काय आहे, बाकीची ॲक्टिव्हिटी कशी आहे, ह्यानुसार सुद्धा आपण जे pre workout आणि post workout meal जे आहे त्याचं न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू कॅल्क्युलेशन जे आहे ती या सगळ्या पॅरामीटर्सना बघून करतो. सो जर का तुमच्या घरामध्ये कोणीही असं छोटा ॲथलीट असेल किंवा मुलं आहेत जे स्पोर्ट्समध्ये काही ना काहीतरी करू इच्छितात, तर ते माझ्याबरोबर नक्की वन टू वन कन्सल्टेशन घेऊ शकतात. मी स्वतः त्यांचं स्पोर्ट्स न्यूट्रिशन प्लॅनिंग करू शकते आणि त्यांचं मार्गदर्शन करू शकते, जेणेकरून त्यांचा जो स्पोर्ट्समधला परफॉर्मन्स आहे तो इम्प्रूव्ह होईल. सो हे तर झालं ॲथलीटसाठी, पण ॲज अ लेमॅन सुद्धा जर का तुम्ही चांगल्या आरोग्यासाठी व्यायाम करताय आणि त्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन हवंय की तुमचा पोस्ट आणि pre workout meal कसा असला पाहिजे, तरी सुद्धा तुम्ही खालती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. आपण व्यवस्थित बसून तुमचं diet प्लॅनिंग करू शकतो आणि तुमचे जे हेल्थ गोल्स आहेत ते नक्की अचीव्ह करू शकतो. सो या होत्या काही टिप्स आपल्या एक्सरसाइजच्या आधी आणि नंतर आपण काय खाऊ शकतो याबद्दल. आपण परत भेटूयात पुढच्या आठवड्यामध्ये अधिक माहितीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.